बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जिल्हा परिषद म्हटलं तर आठवतं मिनी मंत्रालय. गावागावातून, खेड्यापाड्यातून लोक आपल्या समस्या, तक्रारी घेऊन या ठिकाणी येतात. विविध योजना या जिल्ह्यासाठी येतात, त्या त्या ठिकाणाहून राबवल्या जातात. मात्र काही ठिकाणी याकडे दुर्लक्ष होतंय. असाच एक प्रकार जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात घडलाय. देऊळगाव राजा तालुका आरोग्य अधिकारी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंढेरा असे दोन पद सांभाळणारे डॉक्टर दत्ता मांटे यांना तात्काळ पदावरून हटवण्यात आलंय. यांच्याविरुद्ध आरोग्य सहाय्यक एस पी चव्हाण आणि इतर एकतीस कर्मचारी यांनी जिल्हा परिषद सीईओ विशाल नरवाडे यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. दिलेल्या तक्रारीमध्ये त्यांच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेत. सदर आरोपाची सखोल चौकशी होईपर्यंत डॉक्टर दत्ता मांटे यांना पदावरून बाजूला ठेवण्यात आलंय. त्यांच्याकडे असलेले तालुका आरोग्य अधिकारी देऊळगाव राजा आणि वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र अंढेरा हे दोन्ही प्रभार कमी करून त्यांना चौकशीच्या अधीन राहून सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे पुढील आदेशास्तव एकतर्फी कार्यान्मुक्त करण्यात आलंय. त्यांच्याकडे असलेला पदभार हा डॉक्टर आकांक्षा राजेंद्र गाडेकर यांच्याकडे सोपवण्यात आलाय. ही धडाकेबाज कार्यवाही जिल्हा परिषद सीईओ विशाल नरवाडे यांनी सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी केली आहे. अहो साहेब, आपली कारवाई का काचकगतीने? बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी तक्रारी अंती दोषी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दत्ता मांटे यांना निपक्ष चौकशी होईपर्यंत केलं पदमुक्त. या प्रकरणाचा बुलढाणा महसूल विभागाने आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोध घेऊन भ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्या आजपर्यंत झालेल्या पुराव्यासह तक्रारी आणि त्यावर झालेली कारवाई, टेकाळे यांच्यावर दोषारोप पत्र सिद्ध होऊनही अर्थपूर्ण राजकीय आणि संघटनेचा दबाव तंत्राचा वापर करून कारवाई होऊ नये याकरिता दबाव आणत असल्याची चर्चा आहे. बुलढाणा चावडी कार्यालयात अनेक वर्षांपासून खुर्चीला चिकटून बसलेले महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांना त्वरित निलंबित करण्याची मागणी तक्रारकर्त्यांनी केली आहे. City News Buldhana.